नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया साध्या सोप्या पद्धतीने गावरान चवीची अंडा करी. पहा इथे फार छान आपली अंडा करी तयार आहे. साहित्य आणि कृती पाहूया. 50 ग्रॅम खोबऱ्याचा सुक्का खोबरं घेतलं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, कोथिंबीर, एक मिडियम साईजचा कांदा आणि एक मिडियम साईजचा टोमॅटो आपण घेतलेला आहे. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला, 5 अंडी उकडून घेतली. आता हा जो सगळा मसाला आहे हा सगळा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. पहा तुम्ही सुरुवातीला लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक करून घ्या, नंतर कांदा, टोमॅटो, थोडंसं पाणी घाला आणि बारीक करून घ्या. फार छान हे वाटण होतं. हे पहा, छान असं आपला कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकत असाल कोणतेही खडे मसाले मी घेतले नाहीत आणि मसाला भाजूनही घेतला नाही. मसाला न भाजता आपण कच्च्या मसाल्याचं इथं वाटण केलेलं आहे आणि खड्या मसाल्याचा वापर अजिबात केलेला नाही. आता हे जे सगळं वाटण आहे हे एक पळी तेलावरती 1 चमचा आपल्याला घरगुती मसाला घ्यायचा. घरगुती मसाला म्हणजे आपल्या रोजच्या वापरातला जो मसाला असतो, काळा मसाला, तो 1 चमचा घ्या. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्ती करू शकता. अर्धा चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या जे अंडा करी आहे त्याला कलर फार छान येतो. आणि हा जो मसाला आहे हा मसाला मंद गॅसवरती अगदी 4 ते 5 मिनिटासाठी छान खमंग तेल सोडेपर्यंत परतून घ्या. छान असा मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये तुम्हाला करी किती पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घेऊ शकता. पहा इथे जे अंड्याचा रस्सा आपण बनवतोय तो रस्सा आपल्याला किती घट्ट पातळ पाहिजे त्या प्रमाणे पाणी घ्या. इथं मी मला 3 व्यक्तींसाठी अंडा करी करायची आहे आणि त्याच्यासाठी मी इथं जेवढं मला पाणी हवं तेवढं मी घेतलं. चवीनुसार मीठ घेतलं. छान असं ह्या रश्श्याला उकळी आली की मी अंडी सोडली. हे पहा, 5 अंडी मी उकडून घेतलेली आहेत आणि ही रश्श्यामध्ये आपल्याला अंडी असे सोडायची आहेत आणि अंड्याला आपल्याला सुरीच्या साह्याने काप करून घ्यायचे. सुरीच्या साह्याने काप केल्यानंतर या अंड्यामध्ये जो आपण मसाला बनवलेला आहे किंवा जो रस्सा बनवतोय छान पद्धतीने ह्या अंड्यामध्ये हा रस्सा मुरतो आणि फार छान चवीला ही भाजी होते. तर हे पहा, अगदी एक 7 ते 8 मिनिटासाठी मी मिडियम गॅसवरती हे छान अशी अंडा करी उकळून घेते. जेवढी तुम्ही अंडा करी उकळून देणार तेवढी ती चवीला फार छान होते. पहा इथं, आणि संपूर्णपणे कच्चा मसाला वापरून इथं आपण अंडा करी तयार केलेली आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.